नमस्कार, DBC लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या आठवड्यामध्ये युक्रेन दौऱ्यावर जात आहेत. इटलीचे एक जहाज समुद्रात बुडाले, 6 जण झाले बेपत्ता, एकाला वाचवण्यात यश मिळाले. युक्रेन आणि रशिया यांच्यातील युद्धाचे घमासान, हल्ले आणि प्रतिहल्ले सुरूच आहेत. भारताचे सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती CJ Chandrachud येत्या नोव्हेंबरमध्ये निवृत्त होणार आहेत. भाजप यापूर्वी काही केंद्रीय खात्यातील वरिष्ठांना मुदतवाढ दिली होती. या पार्श्वभूमीवर चंद्रचूड यांनाही मुदतवाढ देण्यात येईल का, याबाबत देशभर आता चर्चा केली जात आहे. राज्यातील बातम्या. कर्नाटकातील एका जमीन प्रकरणाच्या केसचा निर्णय उच्च न्यायालयाने 29 ऑगस्टपर्यंत राखून ठेवल्यामुळे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना दिलासा मिळाला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये चिनाब नदीवर भारताने बनविलेला रेल्वे पूल हा पॅरिस येथील टॉवरपेक्षा 35 फूट उंच असल्याने हे एक जगामध्ये आश्चर्य ठरणार आहे. कलकत्ता रेप आणि हत्या प्रकरणी CBIकडून डॉक्टर संदीप घोष यांची पुन्हा कसून चौकशी करण्यात आली. सरकारी नोकरीत भरतीमध्ये आरक्षणाची जरुरी असल्याचे मत चिराग पासवान यांनी व्यक्त केलेले आहे. कर्नाटकमधील काँग्रेसचे नेते रवींद्र यांचे पत्रकार परिषदेमध्ये झाले निधन. स्थानिक बातम्या. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरला धमकी दिल्यावरून चंदगड पोलीस ठाण्यामध्ये तिघांच्यावर गुन्हा दाखल आणि अटक. तिलारी धरणाच्या कुडाशी धनगरवाडी येथे भगदाड पडून 2-4 दिवस होतात न होतात एवढ्यात पुन्हा एका ठिकाणी भगदाड, बंधाऱ्यावरून ये जा करण्यात आली बंद. चंदगड दोडामार्ग हद्दीवरील दोडामार्ग घाटामधील जंगलामध्ये वन्य प्राणीचा अधिवास आहे. रविवारी काही पर्यटकांना माळावरती घाटाच्या वरती अस्वल आपल्या 2 पिलांसह बागडताना आज जळगावला दररोज एक साधारण आज तिलारी घाटातील वाहतूक बंद करण्यात आली असतानाही अवजड वाहनांची ये जा सुरू. कमानी उडाली, रस्त्याच्या कडा ढासळल्या, चंदगड बांधकाम विभागाचे डोळे झाकपणा. गांधीवादी विचारवंत स्वातंत्र्यसैनिक माना उर्फ बापू कुलकर्णी यांच्या जीवनावर आधारित पुस्तकांचे धोंडगे तालुका गडहिंग्लज येथे मान्यवरांच्या उपस्थित प्रकाशन सोहळा थाटात संपन्न झाला.
माजी पोलीस निरीक्षक निवृत्त झालेले महादेव तोंदले यांचा नुकताच विशेष पुरस्कार.